Anikkasāvo kāsāvaṃ yo vatthaṃ paridahesati, apeto dhammasaccena na so kāsāvamarhati. Yo ca vantakkasāvassa sīlesu susamāhito, upeto dhammasaccena sa ve kāsāvamarhati. Tathagata Gautam Buddha म्हणतात, जो व्यक्ती राग, द्वेष, लोभ, मत्सर या मानसिक दोषांचा पूर्णतः त्याग करतो, जो संयमी आहे, जो सत्यनिष्ठ आहे, अशा प्रामाणिक व्यक्तीलाच चीवर धारण करण्याचा अर्थात काषायी वस्त्र परिधान करण्याचा अधिकार आहे. जो व्यक्ती रागयुक्त, दोषयुक्त, लोभयुक्त आहे, ज्याने आपला संयम किंवा सत्यनिष्ठता याचा त्याग केलेला नाही, अशा व्यक्तीला चीवर धारण करण्याचा अधिकार नाही. त्याचप्रमाणे जो व्यक्ती प्रामाणिक आहे, निस्वार्थ आहे, शील संपन्न आहे, कोणत्याही दानाची अपेक्षा न करता निस्वार्थ भावनेने धम्मसेवा करतो, धम्म प्रचार करतो, धम्म विधी करतो, अशाच व्यक्तीला पांढरे शुभ्र कपडे परिधान करण्याचा अधिकार आहे. परंतु जो व्यक्ती स्वार्थयुक्त आहे, शीलभ्रष्ट आहे किंवा कोणत्याही कार्यक्रमात किंवा संस्कार विधी संपन्न झाल्यानंतर दानाची अपेक्षा करतो, दान मागतो, अशा अकुशल कर्मयुक्त व्यक्तीला पांढरे शुभ्र कपडे परिधान करण्याचा अधिकार नाही. त्याला धम्मचारी किंवा धम्मप्रचारक बनण्याचा कोणताही अधिकार नाही. नमो बुद्धाय, जय भीम.